घेऊ नको मोहरूपी डुलका, केल्या कर्माचे फळ भोगल्या वाचून सोडेल का? पूर्व कर्माचा अजब तडाखा भुलिवले कैका, मोठमोठे महायोगी गांजले सोन, सांगेन पुढे ऐका. स्वपुत्राने राजा श्रेणिका नेऊन घातले चरका, गळा फास घालून कर्माने नेले पहिल्या नरका. माहितीये का श्रेणिक राजा? ही कथा आठवा तुम्ही. काय सांगू पापाचे वर्म, काय सांगू पापाचे वर्म, पाची पांडव बंधू धर्म, पुण्य पुरुषाच्या मागे लागले कर्म कळेना मर्म. पांडवासनी किती त्रास झाला, त्या मानानं आता कोणाला त्रास आहे एवढा? दशरथ पुत्र निष्कामी, दशरथ पुत्र निष्कामी, लक्ष्मण सीता श्रीराम, वनवासा गेले के आराम, कर्माचा चुकेल का नियम? पूर्व कर्म असो पुढे नरक नसो, मनात शोधावे. जबरदस्त कर्म आहे परंतु पुरुषार्थ साधावे. राया श्रीपाल, राया श्रीपाल राज्य सोडून गेला की वनवासा, कुष्ठ रोग तेथे जडला भयंकर कर्माचा फासा. मैना सुंदरीची कथा माहितीये का? नुसत्या गंधोदकानं कुष्ठरोग दूर होऊ शकतो, एवढी ताकद आहे जैन धर्मात. पण जैन होऊन जैन धर्मावर विश्वास नाही असं शांतीसागर महाराजांच्या अंतिम निवडणुकीला तुम्ही मतदान कसं, एकच मत दिलं तर मत मोजलं जाते, नाही तर मत खराब होतंय. तसं आपल्याला अरिहंत शिवाय आता कुठं कोण शरण नाही, काय सिद्धाशिवाय कोण शरण नाही. काय तर आपण सर्वांनी ध्यानात खूप ठेवा, ज्या सिद्ध क्षेत्रावर सिद्ध सम्यक दृष्टी त्याशिवाय होता येणार नाही आपल्याला. तर पुढं काय सांगत्या? भरत चक्रवर्तीला, भरत चक्रवर्तीला संग्रामी जिंकले बाहुबली हर्षा, झाला अपमान भरत राजा दिसे पामर जैसा. चक्रवर्तीचा अपमान झालाय. मग आपल्याला काय सून काय बोलली, सासू काय बोलली, लगेच हिरीत उडी टाकाय किंवा काय तर ह्याच्यात करायचं काय काम आहे? चक्रवर्तीला अपमान सहन केलाय, माहिती आहे का नाही? बाहुबलीचं आणि चक्रवर्तीचं युद्ध झालं, मलयुद्ध जलयुद्ध. तर अशा आपण हे कथा ऐकल्या तर आपण कुठल्या झाडाचा पाला आहे, आपलं काय आहे? दशानन अधिपती, अरे दशानन अधिपती लक्ष्मण हस्ते मेला कैसा? कर्म गटे कर्म गती ना टळे बाबानो धरा की समरसा. कवी धर्मसागर म्हणत्या समताभाव ठेवा. सुख दुःखात लॅटरी लागली काय, दिवाळ निघालं काय, तरी आपण आपला समताभाव कधी सोडायचा नाही, परिणाम कधी खराब करून घ्यायचे नाही. श्री कृष्ण द्वारकेवाला, श्री कृष्ण द्वारकेवाला, कोणी नसे मरण समयाला त्रिखंड अधिपतीला. आपण कुठल्या झाडाचा मुळी असल्या नारायण श्रीकृष्णाला जन्म झाला कुठं? कारागृहात, बंदीखान्यात जन्म झाला, मृत्यू झाला वनामध्ये.
तर असले श्रीकृष्णासारखा एवढा पुण्यवान जीव अशी परिस्थिती होत असेल तर आपण कुठल्या झाडाचा पाला, तर आपण सुद्धा भावना केली पाहिजे, कुठं पण मरो पण शेवटच्या क्षणाला नमो अरिहंताणंच पण मुखातनं निघलं पाहिजे. आणि सिद्धभूमी जर मिळाली तर दुधात साखर आणि केसर एकाच वेळेला प्राप्त होणार आहे. तर अशी भावना करायची आहे सिद्ध क्षेत्र आपल्या. श्रीकृष्ण द्वारकेवाला कोणी नसे मरण समयाला, त्रिखंडाधिपतीला सुकुमार मुनिरायाला, सुकुमार मुनिरायाला कर्माने गाठले त्याला, आली कोल्हीण त्या समयाला, पाय तोडून खाते मासाला. भावजाला लात मारला होतं, काय ती भावजा काय भावना केली ती, तुझं पाय मी तोडून खाल्लं होतं, ताकद असेल पण भावा ते भावना जशी करत तशी ती कोल्हीण झाली आणि ती मुनी झाले पुढच्या भावात, आणि ती कोल्हीण होऊन त्यांचं पाय तोडून खाल्ली. हे असं कर्माचं असे भावना आपण कशी करू तशी फळ मिळते. जैन धर्म भावना प्रधान धर्म आहे. तर आपण भावना चांगली ठेवा म्हणतो नाही, जरा भावना सुरेल, भावना चांगली ठेवली तर त्याचं फळ चांगलंच मिळणार. आपण सगळेजण भावना करा की वर्षातनं एकदा तरी ह्या सिद्ध क्षेत्राचं दर्शन करीन, तुमचं हातपायाला तुम्हाला लकवा मारणार नाही, तुमचं एक बाजू जाणार नाही, तुमचं तब्येत चांगली राहणार. का तर भावना केल्या आता अंतरात्म्यात शक्ती असत्या. तर अशी भावना करा की रस्ता चांगला नाही वर जायला, पण जाता येता नुसतं मोकळं जाणार नाही, एक तरी खडा मी व्यवस्थित लावीन. आपल्या दारामध्ये कसं अंगण आपण व्यवस्थित ठेवतो, घराची कळा अंगण सांगते, तसं क्षेत्राची कळा आपला रस्ता सांगते. तो रस्ता आपण व्यवस्थित लवकर करून घ्यायचा आहे. या पूजा लवकर अचानक गडबड झाल्यामुळे रस्ता केला नाही, तुम्हाला त्रास झाला वर जाणाऱ्या लोकांनी, पण वर गेल्यानंतर समाधानच होते. तर आपल्याला काय म्हणतात, सुकुमार मुनिरायाला कर्माने गाठले त्याला, कोल्हीण आले त्या समयाला, पाय तोडून खाते मासाला. माघनंदी मुनी, माघनंदी मुनी कुंभार कन्येला पाहून नादावे, जबरदस्त कर्म आहे परंतु पुरुषार्थ साधावे. कर्माचा उदय असतोय. असं जर वारं सुटलं, वादळ सुटलं, हत्ती उडून जाणार, तिथं मुंगीची काय कथा. असल्या माघनंदी मुनींची कथा वाचा तुम्ही शास्त्रामध्ये. त्यांना सुद्धा कर्माच्या उदयात त्यांनी सुद्धा कुंभार कन्येबद्दल लग्न करून संसार करत होते. पण नंतर त्यांना जातीस म्हणजे दोन शिष्य आले संघातनं, प्रश्न अडलाय काय, त्यावेळेला त्यांनी परत प्रायश्चित घेऊन गुरुकडे जाऊन त्या प्रश्नाची उत्तरं देऊन पुन्हा आत्मकल्याण करून गेलं. कर्माच्या उदयात चुका होणार, चुके जो गलती करता है वो इंसान, गलती ना करता है वो भगवान, और जो गलती पर गलती करता है वो हैवान शैतान. तर आपण असं सैतान हवे, आपण होणार चुका, आपण मनुष्य आहे म्हटल्यावर, पण चुकल्यानंतर पुन्हा सुधारणा करून आपण वाट ही धर्माची मोक्षाची वाट सोडली नाही पाहिजे.